नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. कालपासून खूप मोठ्या प्रमाणावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत की हे जे कोल्हेवाडी नंबर 2 हे जे गाव आहे, माझ्यासोबत इथं पाहू शकता अनेक महिला, मुलं वगैरे आहेत, हे सगळे एकत्र झालेले आहेत ते दारूबंदी करण्यासाठी. कालच या गावच्या उपसरपंचाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल देखील झाला होता आणि गावातले काही धंदे या महिलांनी बंद केलेले आहेत, परंतु एक धंदा त्यांना वारंवार सांगून देखील बंद होत नाहीये. आपण जाऊया महिलांकडं. ताई नमस्कार.
नमस्कार.
का ऐकत नाही का दारूवाले?
नाही ऐकत.
का?
अहो, आम्ही लय सांगितलं त्याला, पण ते ऐकत नाही. मग आता काय करायचं?
मग आता तुम्ही सगळ्याच महिला जमा झाल्यात, काय करायचं मग आता?
मग आता त्याला शोधावं लागेल.
दारू बंद करायची आम्हाला, दारू बंद करायची.
हा, बंद करायचं.
शिव्या गाळ्या करीतोय, आम्ही याला सोडणार नाही. तो मारहाण करायला धावतो बायकांवर. एवढ्या बायका जमत आहेत तरी याच्यापेक्षा जास्त बायका होत्या. लाकडा उचलितोय, मारहाण शिव्या गाळ्या करीतोय. आम्ही याला सोडणार नाही आता.
दारू कुठं तिथंच बनवतो का?
हा तिथंच, म्हणजे तो तिकडून खाली कोकण कुणकुडून तरी फुगं घेऊन येतोय पार्सल रात्रीचं जाऊन. हा सरपंच उपसरपंच आहे, समोर सांगतो. हा काल आहे ना आमच्या बरोबर आला, आम्ही गाडी टाकून नंतर हा पळून आलाय. मी आम्हाला म्हणतो हा साथ देतो, पोट दुखत. हम्म? हा पळून आलाय, आम्हाला साथ देत नाही. आणि 24 तास तिथे उजाडला का तिथं धंद्यापाशी याला ह्यो सरपंच साथ देतोय. हा
बर, काय ते दारू धंद्यावरचं नाव काय?
बाबाजी इलम.
बाबाजी काय? बाबाजी हिल म्हणजे कातकरी समाजाचे.
हा हा कातकरी समाज आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही काय खायचं दारू नाही तर?
हा त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही काय खायचं, आम्हाला बायका नाही आहे. आता आमची यांच्या बायका मेल्या, आमच्या सरपंचाचा काय त्याच्या दोष आहे? हा आमचा काय दोष आहे त्यांच्या बायका मेल्या तर? यांनी जर कामधंदा केला व्यवस्थित एक केला तर त्या बायका काला मरतीला? हा बायकाला शिव्या गाळ्या करीतो म्हणून बायका मेल्या. त्यांना पोरं आमच्यासाठी काढल्यात का सांभाळायला? का आमचं नवरं, मग त्याला सांगितलं आमचं नवरं तू सांभाळ, आम्हाला दारू पिऊन येतं तर बोलत घरामध्ये.
बायकोले ना काकड टोल घ्यायचं खाय नाही तर मला चहा करून खा.
बोला बोला. बरं इकडे येऊन बोला, नाही तर बोलू नका मधी, इकडे या.
झाली नाही पाहिजे आणि असं तर माझी अपेक्षा आहे.
नमस्कार नमस्कार. ऐका ऐका,
नमस्कार, हा उपसरपंच या नात्याने सांगतो, ह्या महिलांची तळमळे या नात्याने ह्या गावात अजिबात दारू चालू नाही झाली पाहिजे, ही अशी माझी इच्छा आहे प्रामाणिक. आणि मला जरी सवय असली तरी आपला मी कुठे नाही पिऊन येईल काय, पण ह्या गावात धंदे नसले पाहिजे.
पण तू रोज तिथं दिसला नाही पाहिजे. तू उठला का तिथं दिसतो.
नाही नाही नाही, आपण नाही काय बोलत.
तुम्ही आता पिऊन आलेत.
नाही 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 नाही, मी रात्रीचीच होती. नाही नाही नाही, आपण आज पेलोच नाही. मी काय, मी आपला मना जरा चहा करावा.
मी सकाळी मासे आणायला गेले त्यावेळेस तू तिथं होता.
हा होतो.
माझा आवाज ऐकून तो नाही ते बोला, मला नाही ते इज्जत घेतली माझी.
मग मी म्हणला ती खेकडी मासा आणा आले असेल, तू कशाला काय बोलतो?
का मी त्याला बडबड करायला आलते, मग तू सांग यांच्या देवखत.
नाही, मी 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 बोललो का म्हणला बाई जात कोण नाही ते समजा शेवट तो तो समाज कोणताही.
हा नाही, पण मग मी कशाला आलते त्याला भांडायला आले होते? नाही थांबा, मी त्याला भांडायला आले होते का मासं न्यायला आलते?
हां
मग तुम्ही सांगा ना मीडिया देखत.
नाही तुम्ही मग खेकडीच का काय नाही आलत्या म्हणले पाहुणे आलं तर ते त्याला वाटलं तू माझ्या घरी का देख.
बरं ऐका ऐका, ते वाद जाऊ दे.
हां हां गणपत बुधा गवारी,
तुमचं नाव काय आणि तुम्ही ग्रामपंचायत कोण आहे, कधी आले निवडून?
उपसरपंच निवडून आता 2 वर्ष झाले. हां
2022 का 23
बिनविरोध झाले का
नाही नाही विलक्षण.
इलेक्शन? बर, मग आता काय गावामध्ये किती दारू धंदे तुमच्या?
गावात 3 धंदे होते पण दोन दोन आता मी खरं सांगू का काय करू?
सांगायचं खरं सांगू मग इथं खोटं सांगा आणलं का तुला इथं?
नाही नाही मी काय म्हणतो आता एका ठिकाणी आहे
सांगा ना, पूर्ण सांगा,
तुम्ही गेलते तिथं मला गाडीत उभा करून तिथं मी नाही नाव सांगत कोणचा.
पूर्ण नाव सांगायची. पुष्पा लिंबा सरपंच पद बघून सुद्धा त्यांनी दारूचा धंदा टाकलेला आहे तिथं.
हां मला काला बोललाय तर नाही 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 नाही
मग तुला घाबरतो
म्हणजे तुम्हाला मग गाईड हे बघ प्रत्येक आहे ना, प्रत्येक आहे ना.
मग तू का घाबरतो? आम्ही नाव सरळ सांगून देतो.
अरे मी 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 सरळ सांगतो पण आहे ना गुरु आहे ना, गुरु शिष्याला पूर्ण विद्या देत नाही, एखादा डाव राखून ठेवायला लागतो.
तू बोलण्यात लय चप्पल आहे, पण हाय ते सांग कुठं कुठं दारू धंदे ते सांग.
हा सगळा द्यायचा म्हणजे मग मग आम्ही काय मारायचा?
बरं ऐका ना, ऐका ना, दारू कुठून आणतात ते?
हा ते काय माहित नाही आपल्याला. तो
तुला सगळं माहित असणार आहे, तू उजाडला बघ.
तीन धंद्यापैकी एक चालू आहे ना.
एक चालेल पण तुम्ही तुमच्या बंद बघा बुवा. आम्ही आम्ही ह्या मग
पुष्पा लिंबाचा चालू आहे का बंद आहे?
आता मग इथं इथं एखादा बोग्या जायला लगेच फोन करील तो गप चालू आहे.
अहो तो चालू आहे, हा चालू आहे.
सरपंच कोण आहे? सरपंच कोण आहे?
सरपंच गणेश शिवराम मराठे.
आता तुम्ही टार्गेट करताय उपसरपंचांना, त्यांना काय, त्यांचं काय, ते कुठे?
हा मी खरं सांगतोय माहिती पुरेपूर.
ते आहेत ना, आलेत ना
अच्छा अच्छा. काय आता आता काय करायचं आता? ह्या सगळ्या महिला वगैरे जमल्या
आता.
इकडे.
आपण काय खरी माहिती सांगली सगळी.
हा ये ना तू इकडं.
माझ्या काय अंगावर येता मला काय मी मी दररोज पिलं मग कुणी काही येत.
आता चांगल्या गोष्टी करण्यासाठी त्रास होणारच आहे. किती त्रास झाला तरी तो त्रास आम्ही सर्व महिला भगिनी सहन करणारच आहेत आणि हा दारूधंदा बंद करणारच आहेत. कोणी किती म्हणत असेल का तो ठाकर समाज, हे ठाकरच म्हणते, कातकरी समाज आहे, तो तुम्हाला ऐकणार नाही, तो दारू बंद करणार नाही, तरी पण आम्ही आमचा सगळा प्रयत्न चालू करणार आहेत. नाही ओतूरला ऐकला नाही नारंगावला तर पुण्यापर्यंत जाऊ आम्ही.
काय त्रास होतो दारू पिऊन येणार लोकांपासून?
दारू पिऊन येणार, आम्हाला मारहाण करणार.
हा ना महिला मंडळ
संध्याकाळी रोज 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 आणि कामाला जाणार आम्ही.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
संध्याकाळचे आले का ते रोज दारू पिऊन राहतात. मग आम्हाला हा त्रास होतो.
कामधंदा काय करतात का मग?
हा नाही.
दारू प्यायची, झोपायची, बायांना त्रास द्यायचा.
हा. बायांना त्रास द्यायचा.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही पण आता या आंदोलनात सहभागी आहेत ना? बंद झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे दारू?
हाय. झाले पाहिजे.
का झाली पाहिजे?
दारूपासून रोज दारू पिऊन आलो, रात्रीचं बडबड करतात. आणि मग आज कामाला जायचं येऊ माणसा रात्री दारू पिऊन यायची, बोलायची, जेवण नाही नीट करून देणार, बडबड जास्त करायचं. मग त्यामुळं म्हणतोय आम्ही दारू बंद झाली पाहिजे.
तुम्ही कुठं जाता कामाला?
बंद कर फाटा.
किती वाजता जावं लागतं पहाट?
बंद कर. सकाळची 6ला गाडीत बसावं लागतं. 4 वाजता उठावं लागतं पहाटे.
येता किती वाजता? 4 वाजता.
हम्म.
आणि मग येता किती वाजता काम करून घरी?
तरी 7:30 8 वाजतात.
मग स्वयंपाक बनवायचा?
हा, तिथून स्वयंपाक बनवायचा.
मग काय होणार?
मग स्वयंपाक बनवायचा, मग ते दारू पिऊन आले बडबड करणार आणि बोलत राहणार काही पण असं.
तुम्ही दमून आलेला असता, त्यात परत हा त्रास.
हा. हा.
सरकार का बंद करत नाही दारू?
सरकारने तर ही केलीच पाहिजे. ही समस्या आहे आमच्याकडं. कालच जाऊन आलोय आम्ही, पण ही दारू बंद झालीच पाहिजे आमच्या गावात, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पण दारूवाला पण तो म्हणतोय का बंद नाही करणार, होईल ते होईल.
पण मग ती झालीच पाहिजे ना. हे सगळं काही त्रास सगळ्याच महिलांना, एकालाच थोडाच आहे, सगळ्याच महिलांना त्रास आहे ना, एकटीशी थोडा आहे.
आता हे बघा, ते तुमचे उपसरपंच आता त्यांना नीट उभं नाही राहता येत, ते म्हणता इथं नसलं तरी मी दुसरीकडे जाऊन पिऊन येईल.
मग त्याला काहीतरी पर्याय काढावाच लागेल ना.